लागलं की महाराष्ट्रासारखं आम्हाला प्रगत व्हायचंय, तो महाराष्ट्र असा अधोगतीला चाललाय. जे मनाला येईल ते तुम्हाला सांगितलं जातंय, जे मनाला येईल ते फक्त शब्द दिले जात आहेत, फुकट पैसे वाटले जात आहेत. बाबांनो, महाराष्ट्राकडे तुमचं लक्ष हे असलंच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या प्रत्येक सैनिकाचं लक्ष असलं पाहिजे. कुठे कोणती कोणची गोष्ट घडतेय, प्रकारे जनतेला फसवलं जातंय, सर्वांकडनं कसं फसवलं जातंय, मला असं वाटतं ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. ना युत्या ना आघाड्या, आपण स्वतंत्रपणे महाराष्ट्राला सामोरे जाणार आहोत. मी तुम्हाला नक्की सांगतो की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा सत्तेमधला पक्ष असेल, आपण एवढं लक्षात ठेवावं. ज्या लोकांनी आपल्यावरती आशा अपेक्षा ठेवलेल्या आहेत त्या सर्वांना आपण उत्तम महाराष्ट्र घडवून दाखवू, एवढीच फक्त माझी मनापासून इच्छा आहे. मी पदाधिकारी बांधवांनो, ड्रायव्हर चालवायची कशी, मी उत्साह प्रेम मी समजू शकतो, पण जरा थोडंसं आता आटोक्यात आणा. आज भाषणाला या मी सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टी मला नमूद करणं गरजेचं आहे. एक म्हणजे मी आत्ता महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अनेक ठिकाणी मी आत्ता जेव्हा फिरलो, असंख्य महाराष्ट्र सैनिक मला भेटायला आले, पदाधिकारी होतेच, परंतु माझा मूळ जो दौऱ्याचा विषय जो होता तो चाचपणीचा होता. अनेक ठिकाणी काही मेळावे काय लावले, अनेक ठिकाणी काही भाषणं काय ठेवली. अर्थात तो माझा काही काम नव्हतं, ते भाषणं बिषणं आता सगळी सुरू होतील. पण त्यावेळेला देखील अनेक माझे महाराष्ट्र सैनिक भेटायला आले होते, मी भेटू शकलो नाही. अनेकांना ते फोटो पाहिजे असतात. मी खरंच सांगतो, मागे एकदा मी म्हटलं होतं नाही का, माझी राष्ट्रपतींकडे एक माझी विनंती आहे, भारताच्या राष्ट्रपतींकडे, मला एक खून माफ करा, एक खून. ज्याने मोबाईलमध्ये कॅमेरा आणला ना त्याचा मला खून करायचा आहे.
आणि सगळ्यांना फोटो देणं शक्य होत नाही हो. एकाने त्या दिवशी मला इथे कॅमेरा आणला इथे, तर मी म्हटलं काय नाकातले केस काढायचे आहेत का? कुठेही कॅमेरा धरतात, काही करत असतात. आणि बरं कशासाठी म्हणजे, बरं कित्येक पदाधिकारी तर मी बघतो वर्धापन दिन असला तरी फोटो काढतात, वाढदिवस असला तरी फोटो काढतात, त्यांचा वाढदिवस असला तरी फोटो काढतात. अरे थांबणार आहे की नाही काहीतरी? एखाद्याचा फोटो नसेल तर मी समजू शकतो फोटो काढला. दरवर्षी आपले दरवेळेला येऊन फोटो काढ. अहो आजार आहे हा आजार. कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजेत असं मला नक्की वाटतं, कारण याचा मला त्रासही होतो, अनेकांना त्रास होत असेल या गोष्टींचा. पण त्याच्यामुळे मी अनेकांना भेटू शकलो नाही, माझ्या महाराष्ट्र सैनिकांना भेटू शकलो नाही. मी त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो इथे की मला आपल्याला नाही भेटता आलं, परंतु या दौऱ्याच्या पुढच्या दौऱ्यांच्या दरम्यान मी जास्तीत जास्त भेटण्याचा मी आपल्याला सर्वांना प्रयत्न करीन. 2006ला ज्या वेळेला पक्ष स्थापना आपण केली, पक्ष स्थापनेच्या वेळेला शिवतीर्थावरती जी आपली सभा झाली त्या सभेमध्ये मी असं म्हटलं होतं की या जगामध्ये, पु ल देशपांड्यांचं वाक्य होतं हे, या जगामध्ये असे खूप कमी पाय उरलेत की ज्यांच्या पाया पडावंसं वाटतं, ज्यांच्या पाया पडावंसं वाटतं अशी एक व्यक्ती काल परवा आपल्यातनं निघून गेली. माझे अत्यंत जवळचे स्नेही होते ते, या देशाचे मानबिंदू होते. त्या रतन टाटा यांना आपण एक मिनिटं उभं राहून सर्वांनी श्रद्धांजली आपण अर्पण करूया. धन्यवाद.
हे अत्यंत उमदा माणूस. माझं नशीब की मी त्यांना भेटू शकलो, त्यांचा स्नेह मला मिळू शकला, अनेकदा त्यांना मी भेटू शकलो, बोलू शकलो, अनेक विषयांवरती मी त्यांच्याशी गप्पा मारू शकलो, अनेक विषय त्यांच्याकडनं मला समजून घेता आले. माणसांकडे, जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असावा, काय असावा, हे काय ते सांगत नसत, पण बोलताना आपण ते वेचायचे असतात. मी नेहमी सांगतो ना, संस्कार हे कधी होत नसतात, संस्कार घडत असताना तुम्ही ते वेचायचे असतात. आणि अशा अनेक गोष्टी त्या माणसाकडनं आज मलाच नाही, देशाला, जगाला मिळाल्या. काल परवा जिकडे मी गेलो, त्यांचं त्या संपूर्ण टाटा परिवारातले अनेक सगळेच लोक त्यांना तिथे आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करायला आले होते. एक विलक्षण माणूस. मला तो अजूनही प्रसंग आठवतो. मी बोटॅनिकल गार्डन ज्याला नाशिकला मी केलं, खात्याची जमीन होती आणि मी म्हटलं ही वन खात्याची जमीन, शहरामधली जमीन म्हटलं, याच्याकडे दुर्लक्ष केलं इथे झोपड्या होणार. आणि मी एक आराखडा त्यांच्याकडे घेऊन गेलो. मी काय त्यांचा विश्वास होता मला माहिती नाही, मला मी आराखडा घेऊन गेलो. मी म्हटलं की असं असं मला करायचं आहे तिथे, आणि म्हटलं हे सरकार, मला म्हटलं किती खर्च येणार आहे, म्हटलं मला नाही माहिती किती खर्च येणार आहे. मग त्यांच्या माणसांनी काढलं, साधारणपणे 3-3.5 कोटी रुपये काहीतरी खर्च होतो त्याला. जसं जसं ते प्रकरण वाढत गेलं, मोठं होत गेलं, तसं तसं बजेट वाढत गेलं. पण त्या माणसाने कधीही त्याच्याकडे असं बघितलं नाही की अरे बजेट वाढते आता काय करायचं, कधीच नाही. चांगलं होतंय ना, करा. 3-3.5 कोटीचं प्रोजेक्ट त्यांचीच माणसं सगळे करत होते. शेवटी गेलं ते साधारणपणे 14 कोटीवरती.
पण माणूस थांबला नाही. मी नंतर त्यांना विनंती केली, स्वतः व्हिजिट करायला आले, बघायला आले आणि त्यांना समाधान वाटलं की बाबा जे झालंय ते उत्तम झालंय, नाशिककरांसाठी उत्तम झालंय, महाराष्ट्रासाठी उत्तम झालंय. आणि मला तिथेच त्यांनी मला सांगितलं, मला बोलले अजून दुसरं काही असेल तर मला सांगा, मला तुमच्याबरोबर काम करायची इच्छा आहे. मी त्यांना लगेच दुसरा प्रोजेक्ट सांगितला आणि तो म्हणजे वरळीपासून माहीमपर्यंतचा सगळा जो नाही ते इतकं सुंदर झाली असेल ती सगळी चौपाटी, पण ते नकोच होतं. आज तो माणूस गेला. मी एवढं सांगण्यामागचं कारण तुम्हाला पुढे समजेल. आज ती व्यक्ती गेली आपल्यातनं, जगभरामधनं, देशभरामधनं, घराघरामधनं प्रत्येकाला असं वाटलं आपल्या कोणतरी कुटुंबातला माणूस गेला. प्रत्येकाने एक हळहळ व्यक्त केली, एक चांगला माणूस गेला, एक सभ्य माणूस गेला. एवढे प्रचंड श्रीमंत असून देखील कधी श्रीमंतीचा बडजाव कधी केला नाही, आप कधी अडला नाही. हल्ली चालतात ना सगळे प्रकार चालतात, म्हणजे पैशाचे तमाशे नुसते सुरू असतात, लग्न समारंभ आणि सगळ्या गोष्टींमधनं सगळे नुसते तमाशे सुरू असतात. कधी या माणसाने ह्या असल्या गोष्टी कधी केल्या नाहीत, म्हणजे टाटा ह्या ग्रुपनेच कधी या गोष्टी कधी केल्या नाहीत. आणि लोकांना सगळ्यांना असं वाटतंय, म्हणजे ज्या मी प्रतिक्रिया वाचतोय, टेलिव्हिजनवरती असेल, तुमच्या सोशल मीडियावरती असेल, सगळ्या ठिकाणी असेल, काय आवडतंय लोकांना? प्रामाणिक माणूस आहे, सरळ माणूस होता, सभ्य माणूस होता. अरे जर तुम्हाला रतन टाटांसारखा सरळ सभ्य चांगला माणूस जर या देशाला आवडतोय तर तुम्हाला या देशामध्ये राजकारणी देखील तुम्हाला सरळ सभ्य प्रामाणिक का नाही आवडत? प्रत्येक जण तुमच्याशी गद्दारी करणारा तुम्हाला का आवडतो? खासदार फोडाफोडी करायची, आमदार फोडाफोडी करायची, या सगळ्याबद्दल सगळं राजकारण तापवायचं, यांच्याबरोबर पहिल्यांदा निवडणुका लढवायच्या, मग त्यांच्याबरोबर निवडणुका लढवल्यानंतर विचारांची प्रतारणा करून दुसऱ्या पक्षांबरोबर जायचं आणि सत्तेमध्ये बसायचं, हेच गेली 5 वर्ष बघतोय ना आपण.
मग नक्की तुम्हाला आवडतंय काय? सरळ विचार करणारा, सभ्य विचार करणारा, देशाच्या राज्याच्या प्रगतीचा विचार करणारा माणूस पाहिजे तुम्हाला की असले फोडाफोडी आणि असले धंदे करणारे असले राजकारणी पाहिजेत? एकदा काय ते ठरवा. आज जर महाराष्ट्रातल्या जनतेने जर समजा योग्य निर्णय घेतला नाही तर हा पुढे महाराष्ट्र बर्बाद झाला म्हणून समजा, बर्बाद. नको त्या विषयांची सगळी घाण पसरत जाणार आहे महाराष्ट्रामध्ये. आजच कोणीतरी मला एक विनोद पाठवला सकाळी. एक मडकीवाला आहे, मडकीवाला म्हणजे कुठपर्यंत पोहोचले बघा. एक मडकीवाला आहे, एका बाईला मडकी विकतोय. आपले पाण्याचे असतात ना ते तोटीवाली मडकी असतात ती. आणि बाई म्हणते कितीला दिला? तो म्हणतो 100 रुपयाला एक. आणि ती म्हणते महाग आहे. तो म्हणतो नाही नाही स्वस्त आहे. तो म्हणतो अरे पण ते फुटलं तर? तो म्हणतो अहो फुटायला काय खासदार आमदार आहे का तो? इथपर्यंत गेलं. आमचे आमदार फुटतात, आमचे खासदार फुटतात, कोणावरती विश्वास बसत नाही, कोणावरती विश्वास बसवत नाही, विश्वास राहत नाही. हा आत्ता आहे इथे का हा इथे जाईल का इथून इथे जाईल, अशी परिस्थिती महाराष्ट्रात कधीही नव्हती.
शेवटी आम्ही भुंकायचा का? मला कळत नाही ह्यांच्या घरचे जरी कशी ह्यांना. निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होतील. आज अनेक लोकांनी इथे आज आपल्याकडे पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. ही सुरुवात आहे. पुढे पुढे बघा काय काय गोष्टी घडतात त्या. हे हल्ली ते स्वागताचे हार बघितले, पहिली धडकी भरते पहिले. सर चुकून एखादा अजगर घालायचे एका दिवशी गळ्यामध्ये, कळायचं नाही हार नाही आहे समजून. केवढे मोठे हार ते मध्ये ते काय आता जेसीबीला लावून हार आणतात. मध्ये कुठेतरी मी कुठेतरी दौऱ्यामध्ये जेसीबीचा हार घातला अख्ख्या गाडीवरती, ड्रायव्हर चालवायची कशी? मी उत्साह प्रेम मी समजू शकतो, पण जरा थोडंसं आता आटोक्यात आणा. आज भाषणाला या मी सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टी मला नमूद करणं गरजेचं आहे. एक म्हणजे मी आत्ता महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अनेक ठिकाणी मी आत्ता जेव्हा फिरलो, असंख्य महाराष्ट्र सैनिक मला भेटायला आले, पदाधिकारी होतेच, परंतु माझा मूळ जो दौऱ्याचा विषय जो होता तो चाचपणीचा होता. अनेक ठिकाणी काही मेळावे काय लावले, अनेक ठिकाणी काही भाषणं काय ठेवली. अर्थात तो माझा काही काम नव्हतं, ते भाषणं बिषणं आता सगळी सुरू होतील. पण त्यावेळेला देखील अनेक माझे महाराष्ट्र सैनिक भेटायला आले होते, मी भेटू शकलो नाही. मतं घेऊन जाऊ तुमच्याकडनं, तुम्ही काय करणार आहात? त्याच्यानंतर आम्ही वाटेल तसे आम्ही वागू, वाटेल तसे आम्ही पैसे ओरबाडू. आज ती लाडकी बहीण योजना काढली आहे, पैसे देत आहेत. कोणी मागितलं होते पैसे? मला आपल्याकडच्या राजकारणाचा उद्देशच कळत नाही, हेतूच कळत नाही. मागितले कोणी आहे तुमच्याकडे पैसे? आज या मी तुम्हाला लिहून देतो, या लाडक्या काय बहीण योजना आहे ना, गेल्या महिन्याचे पैसे येतील, कारण निवडणुका तोंडावरती आहेत, याही महिन्याचे येतील, पुढच्या महिन्याचे येतील, नंतर येणार नाहीत. एवढ्यावर जाऊ नका तुम्ही. हे जे पैसे वाटणं जे आहे ना, पैसे वाटणं जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर अशी परिस्थिती कदाचित निर्माण होईल की या महाराष्ट्र सरकारकडे पगार द्यायला पैसे नसतील. कोण मागतंय तुमच्याकडे फुकट? महिलांना जर समजा तुम्हाला करत असाल, सक्षम बनवा, त्यांच्या हाताला काम द्या, कामात पैसे उभे करतील त्या. एवढ्या सक्षम तर महाराष्ट्रातल्या माझ्या महिला आहेतच, भगिनी आहेतच, त्यांना मार्ग दाखवा. फुकट कसले पैसे देताय? बेरोजगारांना फुकट पैसे, ह्याला फुकट पैसे, शेतकऱ्यांसाठी काय फुकट वीज. शेतकरी आमचा बांधव कुठे मागतोय फुकट वीज? तो म्हणतोय मला विजेमध्ये सातत्य द्या, थोडे कमी पैशात द्या, पण वीज तर मला मिळू देत. कोणी या देशामध्ये राज्यामध्ये काही कोणी कोणाकडे फुकट मागत नाहीये. ह्यांना सवयी लावायच्या आहेत लोकांना. आणि एकदा फुकटाच्या सवयी लागल्या ना की मग सगळ्या राजकीय पक्षांना त्याप्रमाणे वागायला लागतं आणि सगळेजण त्या प्रकारच्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर ठेवत जातात. नागडा होणार आहे महाराष्ट्र. आपण राज्य म्हणून काही विचार करणार आहोत की नाही?
या सगळ्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगतो, हाताला काही लागणार नाही बाबांनो. माझी महाराष्ट्रात जनतेला विनंती आहे, नीट बघ या सगळ्या गोष्टी काय चालू आहेत त्या. मी आता मराठवाड्यामध्ये गेलो होतो, तिथे मला ते भेटायला आले लोक, मराठा समाजाला काय आरक्षण द्या. मी म्हटलं होतं माझी भूमिका मी तुम्हाला अगोदरच सांगितलेली होती. माझ्या महाराष्ट्रामधल्या मला माझी स्वतःची इच्छा आहे, माझ्यात ती धमक पण आहे की ती मी पूर्ण करू शकतो. जे मी पूर्ण करू शकतो त्याचा मी तुम्हाला शब्द देऊ शकतो. माझ्या महाराष्ट्रामध्ये माझ्या हातात सत्ता देऊन बघा, माझ्या महाराष्ट्रामधला एकही तरुण आणि एकही तरुणी कामाशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या हाताला काम असेल, पण ते जातीप्रमाणे दिलं जाणार नाही. या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट समजून घ्या. हे आरक्षण मिळू शकत नाही, ही गोष्ट होऊ शकत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. हे फक्त खरं बोलण्याचं धाडस हा Raj Thakare करतो म्हणून कदाचित कोण लोकांना परवडत नसेल, पण जी गोष्टच होऊ शकत नाही. मला अजूनही आठवतंय, एक मोर्चा आला होता मुंबईमध्ये, त्या मोर्चाचं, मराठा समाजाचा मोर्चा आला होता, खूप वर्ष झाली त्याला. त्या मोर्चाचं स्वागत हे त्याच्यावर त्या व्यासपीठावरती भाजपचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते, अजूनही कोणतरी होते. आणि सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग अडवले कोणी? तुम्हाला थांबवले कोणी? फक्त वरवर तुमच्या तोंडाला फक्त पानं पुसायची. हे आरक्षण देऊच शकत नाही, हे आरक्षण मिळूच शकत नाही. घटनेमध्ये बदल करायला लागतील, वेगळं अधिवेशन घ्यायला लागेल. आणि हा फक्त मराठा समाजाचा विषय नाहीये बाबांनो, पहिले गोष्ट नीट लक्षात घ्या. हा फक्त महाराष्ट्रातल्या एका जातीचा विषय नाहीये, प्रत्येक राज्यांमध्ये ज्या जाती आहेत त्यांचा पण तो विषय आहे. सगळ्या चव्हाट्यावरती आणावे लागतील. कोणाची हिंमत नाहीये, एकाही राजकीय पक्षाची हिंमत नाहीये. एक जर विषय काढला इथे महाराष्ट्रामध्ये तर बाकीच्या सगळ्या राज्यांमधल्या जातीवरती डोकं वरती काढतील, प्रत्येकाला नाकी नऊ येईल. कोणी हा पुरवू शकत नाही, ही मागणी जी आहे ती पूर्ण करू शकत नाही. हे पहिलं ध्यानात घ्या.
कोणताही समाज, कोणतीही जात हाताला कामाशिवाय राहू नये ही माझी भावना आहे. पण ही सर्व मंडळी तुम्हाला फक्त मतांसाठी म्हणून या सगळ्या गोष्टी भुलतापा टाकते, खोटं बोलतायत. उद्या निवडणुका झाली की तुम्ही बघाच हा विषय निघतो का. पुन्हा ज्या वेळेला काहीतरी निवडणुकांची वारे व्हायला लागतील पुन्हा हे विषय काढतील. सतत हीच गोष्ट चालू आहे गेली 20 वर्ष. तुम्हाला आठवत आहेत महाराष्ट्रभर मराठा समाजाने शिस्तीमध्ये, म्हणजे मी इतके शिस्तीमधले मोर्चेच पाहिले नव्हते कधी. आठवतात तुम्हाला काढलेले मोर्चे? प्रचंड मोठे, लाखा लाखाचे मोर्चे होते. काय झालं त्या मोर्चानंतर? काही नाही. अनेक तरुण, अनेक तरुणी मला अजूनही आठवते, मोटरबाईकवरती बसून उत्साह जल्लोषामध्ये त्या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामधनं मोर्चे निघाले होते. काय झालं? आज त्यातल्याच एका गरीब वर्गाला घेऊन आज जरांगे पाटील आज तिकडे उपोषणाला बसलेत. मी त्यांच्यासमोर त्यांना पण जाऊन सांगितलं, मागणी आहे ना, मग कशी करायची हे पण सांगा. हा इतका किचकट आणि टेक्निकल विषय आहे की ज्याच्यामधनं मार्ग काढता येणार नाही आता. आणि हे सगळं शरद पवारांपासून सगळ्यांना माहिती आहे.